रामराजे निंबाळकरांची तलवार म्यान, सूर देखील बदलले. माढा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्या कार्यकर्त्याची विचारविनिमय बैठक ही 2 दिवसापूर्वी बोलावली होती. कार्यकर्त्याच्या जोशासमोर आणि उत्साहासमोर रामराजे निंबाळकर यांच्यातील राजे हे जागे झाले. तुमचे विचार ऐकायला बोलवलं आहे, निर्णय मीच घेणार, निर्णय काय घेणार हे 2 दिवसात सांगणार आहे, तुम्ही गडबड करू नका, असे फरमान रामराजे नाईक निंबाळकर यांनी कार्यकर्त्यासमोर सोडले. त्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना असणारा विरोध हा थोडाफार का होईना नरमला असल्याचे बोलले जात आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी ही मोठी सकारात्मक बाब मानली जात आहे. रामराजे निंबाळकर यांचा विरोधाची धार ही बोथट झाल्यानंतर मोहिते पाटील यांना देखील भाजपकडून समजावून सांगण्यात येईल अशी शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळू देणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा घेणारे रामराजे नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार ठरवताना भाजपाने विचारात देखील घेतले नसल्याचे दिसून आलं आहे. आपण महायुतीत आहोत, युती धर्म पाळावा लागेल, पण खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आपल्या मताची गरज नाही, मग आपण का त्यांच्या मागे आपली मतं घ्या म्हणून मागं लागायचं? युती धर्म आम्हीच का पाळायचा, याची त्यांची जबाबदारी नाही का? माझा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध नाही. रणजितसिंह नाईक निंबाळकर पुढे आले तर कार्यकर्ते देखील त्यांचं काम करतील, त्यांची जबाबदारी ती आहे. त्यांना गरज नसल्यावर आम्ही काहीच करू शकत नाही. भाजपाने त्यांना उमेदवारी जाहीर केली आहे. उमेदवाराचे वागणे सुधारण्याची जबाबदारी ही त्यांच्या नेतृत्वावर आहे. कार्यकर्ते जरी तुतारी घ्या म्हणून आग्रही असले तरी कार्यकर्त्याची समजूत काढली जाईल. कार्यकर्त्यांच्या भावना या अजित पवार यांच्या कानावर घातल्या जातील. फलटणचा वाद दोन्ही मुख्यमंत्री मिटवतील असे रामराजे नाईक निंबाळकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. रामराजे नाईक निंबाळकर यांच्या या भूमिकेमुळे रामराजे नाईक निंबाळकर आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात सुरू असलेला संघर्ष, सुरू असलेला वाद आता मिटण्याची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकर यांच्यातील वाद हा अनेक वर्षापासून आहे. माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी ही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळू देणार नाही असे रामराजे नाईक निंबाळकर यांनी जाहीर सभेत सांगितलं होतं. त्यानंतर भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी ही माढा लोकसभेची देऊ केली आहे. रामराजे नाईक निंबाळकर, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, रणजितसिंह नाईक निंबाळकर, जयकुमार गोरे यांची गेल्या आठवड्यामध्ये सागर बंगल्यावर एक बैठक झाली होती. त्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर यांनी कार्यकर्त्यांची विचारविनिमय बैठक घेऊन आपला निर्णय सांगतो असं सांगितलं होतं. त्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर यांचा नरमाईचा सूर आपल्याला पाहायला मिळत आहे. अजित पवार यांच्याशी बोलून पुढील निर्णय घेऊ असे त्यांनी सांगितल्यामुळे रामराजेंची तलवार ही म्यान होईल असंच आता राजकीय जाणकारांना देखील वाटत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.